मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
आमदार गोगावले यांचा विरोधकांना देधक्का. विन्हेरे विभागातील विकासकामांच्या भूमिपूजन निमित्ताने शेकडो ग्रामस्थांचा पक्षप्रवेश. शिवसेनेचे तत्कालीन मंत्री प्रभाकर मोरे यांच्या पराभवानंतरही विन्हेरे विभाग हा कायम शिवसेनेच्या पाठीशी ठाम राहिला आहे. त्यामुळे या विभागाला विकासाचे झुकते माप देऊन त्याची परतफेड आपण करीत असल्याचे प्रतिपादन आज विन्हेरे विभागातील विविध विकासकामांचे भूमिपूजन आणि उद्घाटनानंतर विन्हेरे येथे श्री झोलाई मंदिराच्या बाजूला झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात आमदार भरतशेठ गोगावले यांनी केले आहे. यावेळी व्यासपीठावर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य निलेश ताठरे, निकिता ताठरे, विजय सावंत, जिल्हा महिला प्रमुख सपना मालुसरे, विभाग प्रमुख संजय दळवे, तालुका प्रमुख सुरेश महाडिक, संपर्क प्रमुख विजय सावंत, माजी सभापती सीताराम कदम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी सभापती दगडू महाडिक यांचे सुपुत्र महेश महाडिक, निवृत्त सैनिक प्रसन्ना जाधव, विन्हेरे उपसरपंच चंद्रकांत मोरे यांच्या समर्थकांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिरसवणे, गिजेवाडी, पारदोलेवाडी येथील शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार गोगावले यांचे नेतृत्व आणि कार्यप्रणालीवर विश्वास टाकीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी संजय दळवी, सपना मालुसरे, सीताराम कदम, शिरसवणे सरपंच धोत्रे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रवेशकर्ते महेश महाडिक यांनी आपण कोणत्याही आमिषापोटी प्रवेश केला नसून ग्रामस्थांच्या विकास कामांसाठी सेनेच्या प्रवाहात सामील झालो असल्याचे सांगितले आहे.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.